देशात एकीकडे स्वातंत्र्य दिनाचा जल्लोष पाहायला मिळतोय, तर दुसरीकडे तरुणांनी आत्मदहनाचा प्रयत्न केल्याची घटना छत्रपती संभाजीनगर आणि कोल्हापूरमधून समोर आली. स्वातंत्र्य दिनी शेतकऱ्यांचा जिल्हाधिकारी कार्यालयात आत्मदहनाचा प्रयत्न केल्याची घटना घडली. त्यामुळे शहरात मोठी खळबळ उडाली आहे. स्वातंत्र्य दिनी छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयात ध्वजारोहण कार्यक्रम संपल्यानंतर सोयगाव तालुक्यातील एका शेतकऱ्याने न्याय मिळाला नाही म्हणून अंगावर डिझेल ओतलं होतं. त्याने आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांच्या प्रसंगावधानामुळे मोठी जीवितहानी टळली. सोयगाव तालुक्यातील घोरपडे येथील शिवारामध्ये महावितरणाच्या चुकीमुळे शॉर्टसर्किट झाल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. महावितरण कार्यालयाच्या चुकीमुळे हे नुकसान झालं होतं. त्यामुळे त्याने महावितरणाकडे नुकसान भरपाई द्यावी ही मागणी केलेली होती. मात्र MSCBने हात वर करत जबाबदारी झटकली. त्यामुळे व्यथित झालेल्या आदित्य श्रावण गायकवाड या शेतकऱ्याने जिल्हाधिकारी कार्यालय येथे न्याय मिळावा अशी मागणी केली होती. मात्र जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कोणताच प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे सदर शेतकऱ्याने स्वातंत्र्य दिनी जिल्हाधिकारी कार्यालयात अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मात्र वेळीच पोलिसांनी धाव घेत शेतकऱ्याला ताब्यात घेतल्याने मोठी जीवितहानी टळली आहे. स्वातंत्र्य दिनीच कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या तरुणाने आत्मदहनाचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली. हातकणंगले तालुक्यातील भादोले गावात पाणी पुरवठा संस्थेसाठी उभारण्यात आलेल्या सोलार पॅनेलची चौकशी करण्याची मागणी या तरुणाने केली होती. यामध्ये सरपंच आणि ग्रामसेवक यांनी भ्रष्टाचार केला असा आरोप या तरुणाने केला. त्याचं नाव कृष्णात भीमराव पाटील असं असून अंगावर रॉकेल ओतून घेत त्याने आत्मदहनाचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी वेळीच धाव घेतल्याने दुर्घटना टळली.